नमस्कार. आता मालिनी आणि विक्रम जीवा आणि पार्थला सांगतात, हे सर्व मिठाईचे बॉक्सेस आहेत, हे घेऊन तुम्ही तिकडे मोहित्यांच्या घरी जा आणि येताना काव्या आणि नंदिनीला घेऊन या. तर आता पार्थ आणि जीवा हे एकत्र नाही तर वेगवेगळे मोहित्यांच्या घरी येतात. आता जीवाला बघून काव्या तर खूपच खुश होते. नंदिनी तिच्या रूममध्ये असते. आता काव्या हॉलमध्ये असते. पार्थ येऊन बसलेला असतो आणि मागून जीवा येतो. जीवा आल्यावर आरुषी म्हणते, अहो जीजू, ताई तर वरती आहे. तेव्हा जीवा म्हणतो, ठीक आहे, मग मी वरती जाऊन तुझ्या ताईला भेटतो. जीवा असं म्हणताच काव्याला खूपच राग येतो. मग जीवा हा इथे नंदिनीला भेटायला येतो. आल्या आल्या तो नंदिनीला मिठी मारतो. काव्यासुद्धा त्यांच्या मागून आलेली असते आणि बघते तर काय, जीवाने ताईला मिठी मारलेली आहे. दोघं एकमेकांच्या मिठीत आहे. आता काव्याचा राग अनावर होतो. काव्या तशीच खाली येते. इकडे नंदिनीला बघून सुद्धा मोठा हेच होतं की जीवाने मला कशी काय डायरेक्ट मिठी मारली. जीवा म्हणतो, नंदिनी खरंच मला तुझ्यामुळे ना आज माझे डोळे उघडले आहेत, खरंच तू खूप महत्त्वाचं काम केलंस. तेव्हा नंदिनीसुद्धा काहीच बोलत नाही. आता काव्याचा एवढा जळफळाट होतो नंदिनीला जीवाच्या मिठीत बघून, ती खाली येते आणि सगळ्या वस्तू फेकून देते, आदळआपट करते. तेव्हा धनंजय, शारदा, पार्थ, आरुषी बघत राहतात की नक्की हिला झालं काय, काव्या अशी का वागते. शारदा पुढे येते आणि म्हणते, काव्या काव्या अशी काय वागतेस तू? अगं पार्थ आले आहे तिथे, जावई बाबूंसमोर तू अशी कशी वागू शकतेस? काय झालं काय तुला? काव्या म्हणते, बास बास झालं आई, किती अगं मला प्रश्न विचारणार आहात? काव्या तू अशी काय करतेस, काव्या तू तशी काय करतेस? चांगलं वागलं तरी मला बोलता, वाईट वागलं तरी बोलता, आता तुम्हीच मला सांगा मी कसं वागायचं आहे. असं म्हणून काव्या तिथून निघून जाते. त्यानंतर धनंजय पार्थला बोलतात, जावई बापू काही झालं आहे का? तुमच्या दोघांची भांडणं झाली आहेत का? पार्थ तर काहीच बोलत नाही, खाली मान घालून बसलेला असतो. तेव्हा शारदा म्हणते, बोला ना जावई बापू, काही झालं आहे का? बिनसलं आहे का तुमचं? तेव्हा पार्थ म्हणतो, नाही, आमची काहीही भांडणं झाली नाहीत. मग आरुषी म्हणते, मग काव्या अशी का वागते, अशी चिडचिड का करते, का निघून गेली ती अशी? तेव्हा लगेच शारदा ही काव्याच्या रूममध्ये येते आणि काव्याला ती विचारते, काय झालं काव्या, तू अशी का वागतेस? तेव्हा काव्याच्या हातामध्ये ते लॉकेट असतं जे जीवाने तिला दिलेलं असतं. ते लॉकेट ती आईच्या समोर धरते आणि शारदा म्हणते, हे कसलं लॉकेट आहे? आणि बघते तर काय, त्यामध्ये त्या लॉकेटमध्ये काव्या आणि जीवाचा फोटो असतो. शारदा ते लॉकेट बघते आणि तिला धक्काच बसतो. ती म्हणते, हे लॉकेट? तेव्हा काव्या म्हणते, हो आई, माझं जीवावर मनापासून खूप प्रेम आहे. ते ऐकून शारदाच्या पायाखालची जमीनच सरकते. शारदा म्हणते, काय तुझं जीवावर प्रेम आहे? तेव्हा काव्या म्हणते, हो आई, अगं सांग ना, माझं जीवावर प्रेम आहे, मग मी पार्थचा नवरा म्हणून कसा स्वीकार करू? मी कसं त्यांना स्वीकारू नवरा म्हणून माझा? ते तर माझे जिजू होणार होते आणि मी त्यांना नवरा म्हणून कसं स्वीकारू? मी किती वेळा सांगितलं ताईला आपण घटस्फोट घेऊया, पण ताई काही ऐकायला तयार नाही. आता मी इथून त्यांच्या घरी परत कधीच जाणार नाही.
ते ऐकून शारदाला मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.